गजराचं सादरीकरण सन्माननीय सुशांत जोईल बुवा यांनी केलंय. बुवा तुम्हाला धन्यवाद देतोय. या ठिकाणी गजरा सुरुवात करतो आणि गजरामार्फत बुवांनी जेवढे मुद्दे सांगितले तेवढे क्लिअर करतो. आणि गेलो काय तो? हा? नाही नाही, हा ये ये बाबा, मी शोधतोय, म्हटलं गेलं काय, कारण सगळ्यांका तू झोपवतोस, तू झोपव गेले काय? बस बस बस. या ठिकाणी बक्षीस आलंय, पाळणा होऊन जाऊन देत. काठीचे व्यापारी सन्माननीय दीपू ने नेमन यांच्याकडून हे एकावन्न रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद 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 धन्यवाद. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या देवाचा, माझ्या राजाचा, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. शानपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. शानपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजते. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजते. धन्यवाद. आणि फरमाईश कोणतरी केली होती की पाळणा म्हणा. गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, वेलीवर झोपल्या ग बाई दोघी, मीठ पाकळ्या डोळ्यांच्या, हो मीठ पाकळ्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप जाग येत नाही, आज माझ्या पाडसाला झोप जाग येत नाही. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. सोन्याचा खुळखुळा बाई चांदीच्या वाळा, सोन्याचा खुळखुळा बाई चांदीच्या वाळा, बारी रंगला वर्षाचा सोहळा, बारी रंगला वर्षाचा सोहळा. रात्र झाली चंद्र झोपला निज तान्या बाळा, रात्र झाली चंद्र झोपला निज तान्या बाळा. धन्यवाद. हॅलो हॅलो, बुवांनी सांगितलेले मुद्दे या ठिकाणी क्लिअर करून देतो. पहिला मुद्दा बुवांचा काय की बुवांनी सुंदर एक दोस्तीसाठी गाणं म्हटलं काय, दुःखाडवायला उंबऱ्यासारखा. काय कुठल्या स्केलला गाणं म्हटलं रे? काळी दोन ना? नॉर्मली गाणं कुठल्या स्केलला? काळी दोन. केलल्या इकडे बघ. नॉर्मली या गाणं कुठल्या स्केलला? काळी दोन. आणि तू ढोलकी राजा गाणं वाजवून घेतलं, ही तुझी मेंटॅलिटी. हा, काळी दोन आणि काळी चार मधला फरक समजत नाही, तू आठ रागांची वार्ता करतो माझ्याशी. आणि तर आता राहिला विषय बुवा काय की एक फक्त बुवांचा विषय करतो, क्लिअर करतो काय की म्हणता मी म्हणता भल्या भल्यांका म्हणता झोपवलंय, भल्या भल्यांका म्हणजे एवढ्या एवढ्यांका झोपवून तू बरोबर शिल्लक राहिलं. हा, असून दे बाबा. आणि आता तुका कोणते रे एस एम एस येतं ते? तोंडवर कर, मी काय लय बोलणार नाही, नको घाबरा. इकडे बघ, तुका आता एस एम एस कोणते येतं? काय म्हटलं बुवा? बुवा काय बोलताय त्याला अर्थ ठेव बुवा. तू बाई नारदाच्या गादीवर बसलास म्हणता, वार बदलतोस तसे म्हणता पोरी बदलणार बुवा तू. बुवा आज सुद्धा ह्या रंगदेवतेला हात सांग हात लावून सांगतो बुवा, नऊ वर्ष एका मुलीवर एकनिष्ठ प्रेम करणार बुवा आहे मी. ऐकलंस? ए आठ नऊ आठ हे तो आठ असून दे, ह्यो आठ वर्ष प्रेम केला आणि त्यामुळे मिठबावकरी एका शोधत होता अजूनच. ऐकलं? पोल फुलू लावू नको. झाकली मूठ तुझ्यापेक्षा माझी सव्वा लाख, तुझी सव्वा लाखाची आहे, माझी अडीच तीन लाखाची तुझी झाकून ठेवलेली. तर गप रो, ते मिठबावकरी शोध शोधतच ना तुका.
नाही नाही काय माहिती असल्या गोष्टींचा आधार घेऊन माका कधी वेळ इली नाही. आणि बुवा आजपर्यंत तुम्ही ह्याच गोष्टींचा आधार घ्यायचा. काय हा विषय त्यांना आणखी वरती सांगितलं, आपण ज्यावेळी एका एकाकडे बोट दाखवतो, याच बोट दाखवतो तेव्हा चार बोटा माझ्याकडे असतात, आणि जेव्हा ह्या बोट ह्या बोट बुवा तुम्हाला बोललं त्यावेळी चार बोटा काय तुझ्याकडे नव्हती? हा हे तुझ्या कुणकेश्वर पट्ट्यात ना सगळं तुका शोधतो तो, ह्या तरी खरा सांग. हम्म म्हणून याच्या मोबाईल मध्ये टकली घातलं ऐकलं, कारण तुकाही माहित आहे ह्या विद्यात जर हात घातलो तो अब्रू मागवय तुझी. नाही बाई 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 असून दे बुवा, कारण काय आहे असल्या गोष्टींका मी हात घालत आणि मी अजून सुद्धा सांगतोय नऊ वर्ष बुवा प्रेम केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या दिवाळीत लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी मुहूर्त लग्न करणार आहे, त्याही तुका सांगतोय. तू फक्त एवढा सांग, तू कधी लग्न करतोय? बाबू धीर धर जरा, मोठा विषय चालू आहे. नाही नाही असो. आणि काय बुवानी सुंदर या असू दे असू दे, प्रसाद वाटतात का? कारण प्रसादी नंतर वाटा, कारण लिंक सुट्टा उरली तर मी बांधून नेते घरात, पण नंतर वाटा जरा. आणि काय बुवा मगासपासून नाही या मंडळात चिठ्ठी येतात, बुवा पेटवा पेटवा बुवा. ए गुलामा तू या रागान बोललं म्हणून मी रागान बोलणार नाही, इकडे बघ तरी ए बाबा, कारण तू काही चांगला माहित आहे, तुझ्या मुद्द्यांका हात घातलास ना ते मुद्दे जर मी चालवले तुका अब्रू मागवय. इकडे बघ तरी, म्हणजे तुझा पेटवा पेटवा चिठ्ठी येतं ना, त्या दिवशी बांध्यात माझो आणि माझ्या आंब्यावाल्याचा प्रोग्राम होतो, मी आणि शुभम पाळेकर पाहतो, तो कोणतरी अकरा भाषेची गंमत ना, कोणतरी अकरा रुपये आणला आणि माका सांगितलं बुवा डेंग्याक डेंगो लावा. चला म्हटलं ही पद्धत घडली, डेंग्याक डेंगो लावायला कसो? मी आणखी त्याका पन्नास रुपये दिले, साठ रुपये करून दिले, सांगितलं तुझं डेंगो तुका चिटकवून घ्यायचा. खालच्या पट्ट्यात इकडे उतारला ना तिकडे बुवा बुवा खालच्या पट्ट्यात बुवा बुवाच्या मुळात हात घाल, काय समजली देणार अकरा रुपये, त्याला अकरा रुपये त्याचा मूळ आम्ही हातात धरायचा आणि माती खाऊन आम्ही मरायची. असं दे बुवा. आणि काय मी म्हणता म्हटलंय कधी की त्याका खायच्या बारी येत म्हणजे तुझ्या पेटी एक आग घालीन. ए बाबा बारी मला काय पुराव्या सकट दे, आम्ही तुला सकाळी भाटपटीक बंद करते घरात पोचल्या पोचल्या. काय बुवा पेटी एक म्हणता आग घाली, माका फक्त म्हणते एवढं सांगा तुम्ही सुज्ञान भजन रसिक श्रोते का? जर मी जर ह्या वाक्य तोंडात काढलं असेल नियती आहो जर ह्या आणि ह्या क्षेत्रात भल्या भल्यांची माती झालेली आहे ज्यांना गर्व अहंकार केला, जर ह्यो शब्द मी वापरलो असतो तर महिन्यात सव्वीस बारे करून मी जितो राहिले असते काय? सव्वीस बारे बुवा, सव्वीस सोडा यंदा काय बुवा ह्या महिन्यात काय मी सव्वीस कार्यक्रम नाहीत बुवा, फक्त एकवीस कार्यक्रम आहे. गेल्या वर्षी बुवा सव्वीस केले होते, त्यामुळे बुवा राहून दे. आणि असले विषय बुवा पेटी एक हात घालणे म्हणजे ह्या बुवा तुझ्या गोष्टी सोड. आणि घरादारापर्यंत म्हणता जाऊन म्हणता मी कधी बोललोय तुझ्या घरादारापर्यंत कधी गेले रे मी? अय जोयला सांभाळ तुझा आता.
असून दे बुवा, जास्त काय तुझा विषय मी काढत नाही. आणि मात्र एक गोष्ट भारी सांगितलं, काय म्हणता हातात म्हणता ह्या काय घातलंस, ए ही चावी आहे ना, ए इकडे बघ, अय अरे नाही तुझे मुद्दे चालवी मी बघ तरी, ए ही चावी आहे दिसली, ए ही चावी कसली आहे माहिती का, ह्याला लय मोठा लॉक खोलला, संडासाची चावी आहे ही. सकाळी गेला की सार्वजनिक संडास कोण असून दे बुवा, बाबा गिफ्ट आहे तुका काय सांगणार आहे का फॅनने दिलेला. आणि रात्र राहिला विषय बुवांचा काय म्हणता, वडिलांची सेवा करा, वडिलांचं ह्या करा. तू बापसाच्या कधी पाया तरी पडतो रे? लोकांना मोठेपणा सांगतोस ना, काय तुला लोकांसंगे ब्रह्मज्ञानी आपण कोरडे भाषण अशी अवस्था बुवा तुझी आहे. असून दे बुवा. आणि राहता राहिला विषय बुवांचा का की शेजारी म्हणता माका चष्म्यात दिसत नाही असं मी हेका सांगितलंय बुवा. त्यांचे मनावरच घेतला मी वाटत नाही प्रसाद वाटायची तुम्ही वाटा वाटा ए नाही वाटा वाटा हो उद्या प्रसाद नाही नाही प्रसादी फुकट जाणं योग्य नाही, लोकांका देऊन टाका तुम्ही. असं ते बुवा. आणि काय शेजारीन म्हणता माका दिसत नाही म्हणून सांगितलं. अरे ह्योच बुवा माझे एफबीचे फ्रेंड आणि माझे इन्स्टाचे फॉलोअर बघून त्यांना फॉलो बॅक आणि फॉलो करणारो बुवा हे माका जर मोठेपणा सांगितलं मी त्याचा ऐकून घेईन काय रे. माझा इन्स्टाचा अकाउंट ना ओपन ओपन एक तर एकाक तरी मी फॉलो फॉलो बॅक दिलेली आहे काय बघा. फक्त माझा एक मित्र एक बुवा अक्षय तोरसकर म्हणून, ज्यांना माका ना बुवा भजन क्षेत्रात जेव्हा पहिली डबल वारी केली तेव्हा माका त्यांना बुवा एक मदत केला होती, म्हणून बुवा मी त्याका फक्त एक फॉलो बॅक दिलेलो. बाकी खयच्याच माणसाक बुवा आजपर्यंत फॉलो केलेलं नाही. ह्यो माझे फ्रेंड आणि इन्स्टाचे फॉलोअर बघून त्यांना फॉलो करणार माका शिकूक लागलो होय बसान जमला रे. बोल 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 माका काय करा माहिता, माझो गजर झालो की बिता की देवाने एका भारूड बिडू म्हणजे कोंबडा आरो असं ठेवला असेल झाला. जाऊन दे बुवा तुझा विषय बाबा तुझ्याकडे. आणि हा आंब्या देणाऱ्या आंबो देणार म्हणता बुवा तुका, तेका म्हणता कल म्हणता काय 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 म्हणता ऐकून दाखवलंस म्हणजे काय बोललो काय म्हणते. आता युट्यूब चालू आहे, जाऊन दे हा विषय सगळ्यांना माहिती आहे. काल पण बुवा युट्यूब चालू होतं, ती बारी युट्यूबला येईल पण. काय म्हणते की काल माझा आणि शुभम पाळेकर बुवाची दिवसा डबल बारी होती, रात्री पाडगावला होता पारंपरिक प्रथमेश चव्हाण बुवा तुमच्या फोंड्याचे त्यांच्यासोबत, आणि दिवसा तळवडे देवगडामध्ये प्रोग्राम होता. त्यावेळी जरा आणि पाळेकर बुवा आणि मी म्हटल्यावर कुठेतरी शब्दात शब्द वाढणार आणि आमचा ते जोरदार झाला. इव्हन त्यांना ह्याही सांगितलं ह्याच्या पुढे अखिलेश फाळके बुवासोबत कार्यक्रम घेणार नाही, या वाक्य त्या बुवानं वापरला, मी मान्य करतो. पण तरी सुद्धा अजून मे महिन्यात त्याच्यासोबत चार प्रोग्राम होत.
त्यांना सांगितलं ना तोंड बघणार नाही बुवा. अरे त्याच्यासोबत बुवा अडीचशे डबल बारे माझे झाले होते, अडीचशे डबल बारे बुवा शुभम पाळेकर बुवा सोबत सांगत झाले. आणि बुवा एक या या ह्या वाक्य प्रामाणिकपणे सांगतो, या रंगदेवतेक स्मरून बुवा, भले त्यानं माका सांगितलं की अखिलेश फाळके बुवाचा मी तोंड बघणार नाही, तर या तुका गोष्ट सांगतोय, अजून चार दिवस गेले की पाचव्या दिवशी पाळेकर बुवान फोन नाही केला तर तो पाळेकराच्या अवलादीतच नाही, या लिहून देते मी. ऐकलं? एवढी दोस्ती आम्ही राखलो. ए अकरा वर्षाची दोस्ती आहे, इतक्या सहजासहजी तुटा तुझ्यासारखं रंगलेल्या तोंडाचे मुके घेणार मी नव्हे. आणि माझ्याशी दोस्ती माझ्याशी दोस्ती करणार त्या कुवतीचो माणूस हो तरच मी त्याका माझ्या हिशोबात घेतोय. ऐकलं? म्हणजे सोड बुवा. आणि माका म्हणता आंब्याची म्हणता, हा आंब्याचं म्हणता मी शेट आहे, तुका म्हणता बसल्या जागेत विकत घे, तू विकत घेणार आणि मी येणार नाही. तू फक्त या काम कर, मी काही लय तुका बोलत नाही. स्वतःच्या वडिलांची इष्ट स्वतःच्या वडिलांची प्रॉपर्टी सोडून स्वतःच्या जीवावर माका हायवे एक गुंठो जमीन घेऊन दाखव. अखिलेश फाळके बुवा तुझ्या घरात भांडी घासूक राहता. ए चाळीस गुंठे म्हणजे ते ए या बघ चाळीस गुंठ्या रडता. ए बेचाळीस एकरी मालक मी, तू चाळीस गुंठ खंय असतं? चाळीस गुंठ म्हणजे एक एकर. अरे तुका हय सगळ्या सगळी विकत घेईन मी, जास्त काय केळ्या एक थळी बेचाळीस एकराचो मालक होय. होय आता कोणा फॉलो बॅक करतं की फॉलो करतं? कर कर काय काय ऐकलं, मजा करून घे जेवाची. जाऊन दे बुवा. म्हणतो मी आंब्याच्या बाबतीत शेट आहे. नाही, हो माणूस म्हणजे शेटच, आणि मी आजपर्यंत एका शेटा समानच मानित दिले. जाऊन दे बुवा, तुका जास्त काही बोलत नाही. त्या ठिकाणी गजरा सुरुवात करतोय बुवा. हरिनामाचा अवसा घेऊन झालो भजनी बुवा. बुवा आज कलियुगामध्ये भजनाची अवस्था काय ते या गजराच्या माध्यमातून बुवा सांगण्याचा प्रयत्न करताय का? हरिनामाचा अवसा घेऊन झालो भजनी बुवा. आणि बुवाने सांगितलं नाही होता माका, म्हणता तुझ्याकडे दीड तास तरी म्हणता गजर देणार नाही, तू गजराक लोकांना घरात पाठवणार या माहितच होता, म्हणून मी माझं फोटो रुपावलीत पुरं करून घेतलो. तुझ्या ऐऱ्या गैऱ्याच्या हातात भेटणार बाळको बुवा. अरे तुझ्या गुरुसोबत अभिषेक शिरसाट बुवांसोबत बुवा जवळजवळ चाळीस ते पन्नास डबल बरे बुवा माझ्या झाल्यात. आणि बुवा वीस एप्रिल सॉरी वीस आता मे ला सुद्धा वीस मे तेवीस मे अभिषेक शिरसाट बुवांसोबत कार्यक्रम होत. ए आणि ह्या गोष्टी माका नको चालू. आणि म्हणजे खरोखर आहे, बुवानी सांगितलं नाही की खरोखर सुंदर सुंदर गोष्टी बुवानी सांगितलं, पण म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, ह्या क्षेत्रात एखादा बुवा उतरत असेल ना, त्या बुवाने आपल्या गुरुचा मान सन्मान ठेवला पाहिजे. पहिली गोष्ट भजन क्षेत्रात उतरणारे एखाद्या बुवा स्वतःच्या गुरुची लाज वाटत असत तर त्या बुवा मी म्हणते भजन गुरुचीच अधिकार नाही. एखाद्या बुवा एखादा बुवा आपल्या गुरु आपल्या पाश्चात जर गाळीशिवी करीत असत आणि ते तो गुरु जर स्वतः सांगत असत की तो माझा शिष्यच नाही, तर त्यापेक्षा वाईट दुर्दशा त्या भजनी बुवाची काही नसावी. आता ह्या कोणाक बोलले ज्यांना त्यांना आपल्या समजून घ्यायचा, बाकी काय आपला विषय नाही.
हरिनामाचा वसा घेऊनी झालो भजनी बुवा. चाळीस गुंठ, ए चाळीस गुंठ, ओ चाळीस गुंठ, ए चाळीस गुंठ्याची तुझ्या किंमत इनमीन इकडं तिकडे किती असा? अरे ऐंशी हजाराचो पाड सोन्या माझ्या दारात बांधलेलो आणि ह्या नाचता चाळीस गुंठे जमीन. जाईल तिथल्या अड्ड्यावर होते मथुरची ही हवा, जाईल तिथल्या अड्ड्यावर होते मथुरची ही हवा. राहुल पाटील करतोय लावा नवीन लाखात बक्षीस लावा. हरिनामाचा वसा घेऊनी झालो भजनी बुवा, हरिनामाचा वसा घेऊनी झालो भजनी बुवा. अध्यात्माचा करतोय दावा मंगळवाणीचा गौरवा. सत्याचा न्याय करण्या देव बसला नारायण. हे बघा बुवा, सत्याचा न्याय करण्यासाठी सत्यनारायण बसलाय. कोण खरा आणि कोण खोटा बुवा, या कलियुगात आजच कर आणि उद्या भर अशी परिस्थिती आहे बुवा. तुम्ही सांगितलात की तुझी अवस्था किती वेळा काय केली आहे तुका माहित हा काय? मागचा म्हणता तुका सगळा काढून दाखवू काय? मागचा काढण्यापेक्षा तुझ्या नशिबात काय इला ते आधी घी आणि ताबक आणि मग सांग अखिलेश फाळकेच्या वाट्याक मग पड. अरे बुवा, भजन चालू केल्यापासून तो सेटअप हा तसो ये तसो हा, आणि तू घटके पावल्याक तुझी मंडळीनी वाचपी बदलतात ते आधी बघ आणि मग लोकांना शिकय. त्यासाठी व्यवहार चांगले असूचे लागतात मंडळी. सत्याचा न्याय करण्या देव बसला नारायण. सरळ सोडून वाकड्यात शिरता उघडून देती हाती कान. वाकड्याला सरळ इथंच करती बुवा जुना सावा नवा, वाकड्याला सरळ इथंच करती बुवा जुना सोवा नवा. अध्यात्माचा करतो दावा मंगळवाणीचा गौरवा. बुवा जे बोलशील मुखातुनी बोलवाचा वेद तो बोल. आता समय सूचक गाणी गावे करीन जाऊ वातोल.
एखादा दोन तीन वाक्य मी बोलले की बुवा तू दीड तास गजर घेतलंस, त्यात जेवढा माका लागला नाही ना तेवढ्या चार वाक्यात तुका आता तापवून ठेवलंय. म्हणून गजर पटकन आटपतंय आणि लोकांका तुझा खरा रूप काय तर दाखवू लावतोय. काय म्हणते ही? ए बेडकू असता ना बेडकू, खरी मजा घेऊची असत ना, खरी मजा घेऊची असत तर बेडकाक चढवीत राहायचा. त्या फुगवून फुगवून कधी फुटता तर तकाव समजत नाही. तसली गत आता तुम्ही बक्षात. त्या ठिकाणी बक्षीस आले बुवा गौरी भुसेकर यांचे एक गाणं सादर होऊन देत अशी मामांची इच्छा आहे. बुवा नाथ गावामध्ये दोन तीन कार्यक्रमांना ही मुलगी माझ्या आली होती. खरोखर ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण बुवा आज भजन एवढ्या लहान वयामध्ये ती मुलगी भजन करते आणि बुवा ती प्रत्येक वेळेस माझ्या गजरामध्ये एखादं गाणे गाणं बुवा म्हणते शंभर टक्के. याच बुवा आमच्या गौरीचे मामा यांच्याकडून तिच्यासाठी दोनशे एक रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एकच राजा म्हणशील ना बाळा? हॅलो हॅलो हॅलो, जरा आवाज दे. यो देव चालू करा. देव देव तुला मी म्हणून नंतर म्हणशील तू घे रे.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
तू आज कार्यक्रम उद्या कार्यक्रम स- संपवणार ना? सव्वीस मे पर्यंत लॉन्च स्टॉप हा तरी इतक्या बॉम्ब आटते.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं.
माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या गौरीसाठी द्या. बुवाजी बोलशील मुखातुनी बोल वाचा वेद तू बोल. आता समय सूचक गाणी गाव तरी न जाऊ द्यावा तोल. पत्ता पत्ता इथंच सांगती कशाला कुंभार हवा. आणि बुवांचे दोन्ही गुरु अभिषेक शिरसाट बुवा आणि दुर्वास गुरु बुवा, दुर्वास बुवांसोबत सुद्धा या महिन्याची मे महिन्याची सुरुवात ही दुर्वास बुवांसोबत झाली. अलिबागला बुवा प्रोग्राम होता दुर्वास गुरु बुवांसोबत. आणि सिनियर बुवांचा मान ठेवून कार्यक्रम कसा करतात ते बुवा दुर्वास बुवांना विचारा, बुवा कसा कार्यक्रम केला ते मग सांगतील बुवा. पत्ता पत्ता इथंच सांगती कशाला कुंभार हवा. पत्ता पत्ता इथंच सांगती कशाला कुंभार हवा. अध्यात्माचा करतो गावाना वाङ्मय वाणीचा गौरव. एका हातानं टाळी न वाजे हवीच असते दुसरी जोड. कुणी न मोठे कुणी न छोटे वैद्य बुद्धीचे मडके फोड. अभंग गवळण भारुड ओवी, अभंग गवळण भारुड ओवी, गाऊ भजनी रंगुनी गोड. आणि बुवाने नवीन नवीन गाणी म्हटलं नाही बुवा, नवीन नवीन गाणी ऐका. आता येताना बुवा लेटेस्ट एक चालू आहे, गाणं चालू आहे बघा. तू बाळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी बाबुळा ससा ग. तू बाळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी बाबुळा ससा ग. तू शेरनी शिकारी मी बाबुळा ससा ग. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठा मोळी.
थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठा मोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरे. अभंग गवळण भारुड ओवी, गाऊ भजनी रंगुनी गोड. अखिलेश गाई रंगून जाई सद्गुरु चरणी जावा. या ठिकाणी थोडक्यात बुवा गजराचं सादरीकरण करतोय. आणि किलेशी बुवा कोण हा आता तुम्ही बघून जरा थांबशाल तर बरा होईल. अखिलेश गाई रंगून जाई सद्गुरु चरणी जावा. आणि पाचशे रुपये माझ्यापेक्षा जास्त आहेत ना त्याका, तो जरा जास्त वेळ त्याका देऊ भाऊ ना काय. अरे बुवा, या राजकारण पारकर बुवाचा ऐऱ्या गैऱ्याच्या हातात भेटणार बाळको बुवा नव्हे. आता शंभर टक्के ह्यो घरादारापर्यंत कोण जाता, भजनात गाळी कोण घालता आणि किलेशी बुवा कोण आहे, ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तर आता तुमका तो देऊन जाणार आहे बघा. अखिलेश गाई रंगून जाई सद्गुरु चरणी जावा. अखिलेश गाई रंगून जाई सद्गुरु चरणी जावा. अध्यात्माचा करतोय गावा. हरिनामाचा वसा घेऊनी झालो भजनी बुवा. हरिनामाचा वसा घेऊनी झालो भजनी बुवा. अध्यात्माचा करतोय दावा मंगळवारीचा गवा. धन्यवाद. या ठिकाणी गजराची सांगता करतोय. सत्यनारायण दया सागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो. Hello hello. Satyanarayan दया सागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो मस्तक चरणावरी. सत्यनारायण दया सागरा, सत्यनारायण दया सागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो मस्तक चरणावरी. सत्यनारायण दया सागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवितो मस्तक चरणावरी.
सत्यनारायण सत्यनारायण दया सागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवी तो मस्तक चरणावरी. सत्यनारायण दया सागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी ठेवी तो मस्तक चरणावरी.